रणरागिणी महिला विचार मंचच्या वतीनं विविध कार्यक्रम शारदीय Navratri उत्सवात घेण्यात येत आहेत. तसेच लहान मुल- मुलांकरता देखील डान्स कॉम्पिटिशन असेल, फॅशन शो असेल, असे विविध कार्यक्रम रणरागिणी महिला विचार मंचच्या वतीने घेण्यात येतात. आणि रणरागिणी महिला विचार मंचच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई गौड या नेहमी सक्रिय असताना दिसतात. आता ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण राबवलाय, या चिमुकल्यांना घेऊन आज आपण डान्स शोचं आयोजन केलं होतं, काय सांगाल?
रास्तापेठेतील रणरागिणी महिला विचार मंच हे जे हे उपक्रम राबवतात, हे उपक्रम महिलांसाठी हा खुला मंच आहे. हे व्यासपीठ महिला आणि लहान मुलांसाठी आहेत. अनेक वर्ष झालेत आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम राबवतो, महिलांसाठी अनेक स्पर्धा राबवतो. आज तुम्ही बघू शकता एवढं पावसाचं वातावरण असून सुद्धा या बच्चे कंपनीमध्ये एक वेगळाच उत्साह आहे. त्यांना जेव्हा कळतं की उज्ज्वलाताई आज डान्स कॉम्पिटिशन घेणार आहेत, त्या त्यांचं सगळं अभ्यास वगैरे सोडून अत्यंत सुंदर अशा तयार होऊन त्यांचे नृत्य सादरीकरण असेल, फॅन्सी ड्रेस असेल, असे अनेक उपक्रम आम्ही जे राबवतो त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि सगळा एकूण आनंदी आनंद असतो. सगळ्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभल्यामुळेच ते आमच्याकडे येऊन सादरीकरण करत असतात आणि याचा मला खूप आनंद आहे.
अ, तुमचे कार्यक्रम म्हटलं की संस्कार जे आहे त्या संस्कारांची चर्चा नेहमीच होते आणि कार्यक्रमादरम्यान विविध मुलांनी आपली संस्कृती जपत आपले भीमरूपी जे असेल किंवा आपले जे म्हणजे जे काही संस्कृतीला रिलेटेड आहेत ते सर्वच श्लोक असतील हे हे देखील या ठिकाणी सादर केले. या मागची संकल्पना नेम- नेमकी आपली काय आहे?
आजचं युग हे इंटरनेटचं युग आहे आणि कोरोनापासून जसं ऑनलाईन अभ्यास मुलं करायला लागलेले आहेत तसा मुलांचा ओढा हा मोबाईलमध्ये जास्त आहे. मुलांमध्ये एकटेपणा आलेला आहे, मैदानी खेळ मुलं विसरलेले आहेत, मेंदूला चालना मिळेल असं काहीतरी विचार करण्यासारखे जे काही गेम्स असतील किंवा काही खेळ असतील किंवा काही पठण असेल, हे मुला म्हणजे मुलं याच्यापासून थोडी लांब जात आहेत असं मला वाटत होतं सातत्याने. आणि हनुमान चालीसा असेल, भीमरूपी स्तोत्र असेल, शुभंकरोती असेल, गणेश स्तोत्र तुम्ही बघितलं, अत्यंत लहान लहान मुलं इथे सुंदर असं आस्खलितपणे सादरीकरण करताना तुम्हाला दिसत असतील. हे सगळं आपल्या धर्माला धरून आपल्या धर्माचीही शिकवण आपल्या मुलांना पाहिजे, आपल्या धर्माचे संस्कार पाहिजेत. आणि हे संस्कार जसं आज काही मुलांनी सादर केलं, पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त मुलं येतील आणि या मुलांना बक्षीस रूपामध्ये जर आपण उत्तम अशी रक्कम देणार असेल, हे मुलांना एक असं असतं की मी जर पाठांतर करून गेलो, माझा याच्या मागचा उद्देश असाच आहे की आपल्या धर्मातील सर्व संस्कार, सर्व स्तोत्र, सगळ्या चालीसा आपल्या मुलांना पाठ व्हाव्यात असा माझा मनोदय होता आणि म्हणून मी आज हा उपक्रम घेतला.
नक्कीच ताई, तुमची ही संकल्पना तुम्ही अतिशय स्तुत्यपणे पार पाडलेली आहे. काही चिमुकले देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. चिमुकले आहेत, त्यांना एवढं बोलता येणार नाही, परंतु आ- तरी देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय त्यांना कसं वाटतंय. काय बाळा, तू आज कोणता डान्स केलायस?
अ, मी आज गोंधळ डान्स केला.
मग कसं वाटलं तुला?
जोरात बोल.
मला खूप छान फील झालं, म्हणजे डान्स हा माझा खूप फेवरेट आहे. I love dance.
अच्छा
खूप छान वाटतंय.
अच्छा, मग तू आज कोणता लुक केलाय?
मी आज एकविरा आईचं कोळीसारखं लुक केलंय.
ओके, मग कसं वाटतं तुला इथे आल्यावरती?
खूप भारी. दरवर्षी येते मी आणि उज्ज्वला काकू जे कार्यक्रम ठेवतात ते मला खूप आवडतात.
हा, अच्छा, बक्षीस वगैरे मिळतं? अच्छा, <laughs> नक्कीच चिमुकले आहेत, चिमुकल्यांच्या भावना आहेत वेगवेगळ्या.
हा बोल.
तू पण अतिशय सुंदर असं इथे सादरीकरण केलंय, कसं वाटतं तुला? दरवर्षी येतोस तू?
हो, अ, मला खूप छान वाटलं, पण मागच्या वर्षी मला डोळ्याला लागलं म्हणून मी आलो नाही, आऊ येऊ नाही शकलो.
अच्छा, बर
मग या वर्षी आलो तर खूप छान वाटलं.
बर, तुला डोळ्याला कशामुळे लागलेला आहे?
मला दानपट्टा खेळतो एक पोराकडून उडून लागला तो आणि
अच्छा अच्छा,
नाकाला आणि डोळ्याला लागला.
अतिशय उभारीने तो इथे आलाय आणि त्याचं सादरीकरण देखील अतिशय सुंदर पद्धतीने त्याने केलेलं आहे. भीमरूपी स्तोत्र त्याने अतिशय सुंदर असं म्हटलेलं आहे. विविध त्याचे जे काही जर म्हटलं ना तर प्रत्येकामध्ये कुठले ना कुठले चांगले गुण असतात, ते गुण या चिमुकल्यांमध्ये बघायला मिळतात आपल्याला आणि त्याच माध्यमातून हे चिमुकले घडत असतात आणि असे संस्कार देखील दिले गेले पाहिजेत. तू आज काय बोललीस ते सांगायचं. खाली घे साक्षी.
काय काय बोललीस आज?
मी गणपती स्तोत्र म्हटलं, अजून ओम भूर्भुवस्व म्हटलं आणि गायत्री म्हटलं
हो,
आणि शुभं करोती पण म्हटलं ना?
आणि शुभम करोती पण म्हटलं.
तुला कसं वाटलं इथं आल्यावर?
छान वाटलं.
हो, तू रोज म्हणते का शुभंकरोती?
रोज नाही म्हणत, रोज गणपती स्तोत्र म्हणते.
मी पण बोलते म्हणतीये.
आपण बघितलं हे चिमुकले जे आहेत ना, ह्या चिमुकल्यांकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. प्रत्येक गोष्ट हे शिकत असतात. आपले आई वडील ज्या पद्धतीचे संस्कार देतात ते संस्कार घेण्याचं काम हे चिमुकले करतात आणि यांच्याच माध्यमातून आपली जी पुढची पिढी आहे ती देखील घडत असती. एक छोटीशी चिमुकली आहे, तिला देखील बोलायचं आहे. काय बाळा, काय सांगशील, आज तू कुठला डान्स केला आणि आज तू काय काय वेअर केलंय?
मी आज कोली लुक केलाय माझ्या फ्रेंड सोबत आणि मी इथे दरवर्षी येते. मला खूप छान वाटतं. उज्ज्वला काकू एवढं सगळं आम- आमच्यासाठी अरेंज करतात, म्हणून मला आवडतं की त्यांच्या अ, म्हणजे वेगळ्या वेगळ्या कार्यक्रममध्ये यायला.
मला एकदम चांगलं वाटलं. मी यांची खूप मोठी फॅन आहे. मी ह्या ह्यावेळेस फर्स्ट टाइम करते डान्स. मग अ, मी इथे डान्स करायला मला खूप चांगलं वाटलं.
अच्छा,
चांगलं वाटतं.
हो ना,
मी इथे येते तेव्हाच मला आवडतं. मला ह्यांच्यासोबत पण ह्यांच्यासोबत पण फोटो काढायचे आहेत, पण आता माझे फोन गेला म्हणून मी आता नाही काढू शकत.
गौड काकू दरवेळी नवीन नवीन खेळ करतात व बक्षीस रक्कम वगैरे देतात. आम्हाला खूप आनंद होतो व उत्कृष्ट वाटतं.
उज्ज्वला काकू आम्हाला दरवर्षी हे करतात, रोज बक दरवर्षी बक्षीस देतात आणि नवे नवे खेळ घेतात आणि रक्कम देतात. धन्यवाद.
अशा पद्धतीनं आपण बघितलेलं आहे की हे चिमुकल्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झालेला आहे आणि सर्वजण अतिशय सुंदररित्या आपले संस्कार जपत, आपल्या या संस्कृतीचं जतन करत आज इथे डान्स कॉम्पिटिशन देखील करण्यात आले आणि त्याच पद्धतीने असे संस्कार दिले गेले जावेत याकरता उज्ज्वलाताई गौड यांचा नेहमीच आग्रह असतो आणि शारदीय Navratri उत्सवामध्ये असेच विविध जर खेळ घेतले तर आपल्या मुलांना देखील विविध संस्कार जपत आपली ही जो काही Navratri उत्सव आहे तो चांगल्या पद्धतीने सादर करता येईल. C M news India, Prajakta Bibi, Nilesh Bibe, Pune.